मी आहे कथा. कथा म्हणजेच गोष्ट. माझी ओळख तर तुम्हाला लहानपणापासूनच आहे. आई, आजी यांच्या तोंडून तुम्ही इसापाच्या कथा, अकबर बिरबलाच्या कथा, पंचतंत्र अशा अनेक गोष्टी ऐकल्या असतील. म्हणूनच तुम्हा वा वाच तुम्हाला मला वाचण्याची सवय लागली आहे. आकर्षक सुरुवात व परिणामकारक शेवट ही माझी वैशिष्ट्ये आहे. शिवाय नाट परिकथा, बोधकथा, ऐतिहासिक कथा, साहसिक कथा हे माझे अनेक प्रकार आहेत. शिवाय नाटक, मालिका, चित्रपट या सर्व या सर्व ललित कलांचा पाया म्हणजेच मी कथा. वीस वीस खांडेकर
वीस वीस.
वीस खांडेकर, दमा मिरासदार, वपू काळे अशा अनेक नामवंत लेखकांनी आपल्या मराठी म मराठी कथांना तृप्त केले आहे.
पुढील येत आहे सातवी ब ची विद्यार्थिनी हेतल देसले.
मी आहे कादंबरी. कादंबरी म्हणजे खूप मोठी कथा. माझ्यात खूप खूप पात्रे असतात. त्यांचा परस्परांशी संबंधही असतो. विविध घटना प्रसंगातून माझे कथानक हळूहळू उलगडत जातात. वाचता वाचता माझी पात्रे तुम्हाला ओळखीची वाटू लागतात. वाचता वाचता माझी पात्रे तुम्हाला ओळखीची वाटू लागतात. मी वाचकांची उत्कंठा वाढवते व या कथेत पुढे काय होईल या विचाराने वाचक माझ्यामध्ये गुंतून जातो व रममाण होतो. धन्यवाद.
पुढील येत आहे सहावी ब ची विद्यार्थिनी श्रेयांशी जैन.
मी आहे कविता. फार पूर्वीपासून मला तुम्ही विद्यार्थी चांगलेच ओळखतात. तुमच्या पाठ्यपुस्तकातील कविता तुम्ही सर्वे तालासुरात म्हणतात. मो मोजक्याच शब्दात खूप मोठा अर्थ हेच माझे वैशिष्ट्य आहे.
पुढील येत आहे वेदांत शिरसाट, आठवी अ चा विद्यार्थी.
मी हाय चरित्र. मी एखाद्या थोर व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीचा लेखकावर प्रभाव पाडतो. मी व्यक्तीची जीवनगाथा लिहिण्यास प्रेरणा देतो. यातूनच माझा जन्म होतो. मी सामान्य मानवाला प्रेरणा देतो. मी असतोच मुळी संघर्षमय, कर्तृत्ववान आणि सुवर्ण संधीचे संधीचे सुवर्ण संधीत रूपांतर करणारा. म्हणून लोकांची मन मतं ही माझ्या सहवासात बदलतात. यात अनेक लेखक आहेत, जसे बाबासाहेब पुरंदरे, दे देसाई यांनी मला हाताळलं.
पुढील येत आहे आठवी अ चा विद्यार्थी दर्शन सनेर.
मी आहे आत्मचरित्र. चरित्र म्हणजे एखाद्या लेखकाने एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याचे केलेले वर्णन. तर मी म्हणजे तर मी म्हणजे एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या जीवन प्रवासाचे केलेले वर्णन. यातून मी साकारला जातो. प्रकाश आमटे, सुनीता देशपांडे, स्वातंत्र्यवीर सावरकर हे माझे गाजलेले लेखक.
पुढील येत आहे सातवी ब चा विद्यार्थी जिग्नेश पाटील.
मी आहे प्रवास वर्णन. को एखाद्या ठिकाणावरून प्रवास करून आल्यावर प्रवाशाची रोचक व जशीच्या तशी माहिती मी वाचकापर्यंत पोचवतो. ही माहिती मी रंजक पद्धतीने मांडतो. माझ्या वाचनामुळे तुम्ही मला कोणत्याही वेळेला, केव्हाही, कुठेही भेट देऊ शकता. पु ल देशपांडे, गाडगीळ या लेखकांनी मला आपलेसे करून प्रसिद्ध केले. धन्यवाद.
पुढील येत आहे इयत्ता सातवी अ अ चा विद्यार्थी जिग्नेश गिरासे.
मी आहे नाटक. पात्ररचना, संवाद व नाट्यमय घटना प्रसंग यामुळे मानवाच्या मनात स्थान प्राप्त करतो. माझे रंगमंचावर सादरीकरण होणार त्याचे भान ठेवून लोक माझी मागणी करतात. मराठी भाषेत गडकरी, पु ल देशपांडे, प्र के अत्रे असे अनेक लेखकांनी मला समर्थपणे हाताळले.
ढग गडगडतो पण पाऊस का पडत नाही? ढग गडगडतो पण पाऊस का पडत नाही? या सुंदर आविष्कारासाठी टाळ्या का होत नाही? टाळ्या का होत?
गॅप मत छोड़ो.